दीपनगर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र येथे मुख्य गेट क्रमांक चारवर फेब्रुवारी राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसच्या वतीने विविध मागण्याकरिता निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी सरकार व मुख्य अभियंता यांच्या विरोधात घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडले. सरकारने निवडणुकीपूर्वी कंत्राटी कामगारांना एकोणावीस टक्के पगारवाढ घोषित केली होती, परंतु गेल्या सहा महिन्यापासून त्यावर अंमलबजावणी केली नाही. औष्णिक वीज केंद्र दीपनगर येथील मुख्य अभियंता सरळ सरळ सरकारी कायदा व वीज कंपनीचे आदेश धुडकावून मनमानी कारभार करीत आहे. सरकारचे कायदे नियम असतानाही मेस्को या सरकारी संस्थेने महानिर्मितीकडे पुरवलेल्या सुरक्षा कंत्राटी कामगारांच्या त्यांच्या भत्ते, स्पेशल भत्ते आणि एकोणावीस टक्के पगारवाढ नाकारत आहे. त्यामुळे कामगार मानसिक व आर्थिक शोषण मुख्य अभियंता जाणीवपूर्वक करत असल्याचे आरोप यावेळी कामगारांनी केले. याबाबत समिती बनवून अन्याय करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारावर कारवाई करण्यासाठी समिती बनवण्यात यावी, या निवेदनात म्हटले आहे. औद्योगिक संबंध कार्यालयासंबंधी मुख्य अधिकारी केवळ वापरून घेऊन देताना दिसत आहे. कामगारांचे प्रश्न नाकारण्याचे अधिकार कारवाई करण्यासाठी संबंधित विभागाला एक अधिकारी स्वतंत्र प्रकारे देण्यात यावा. सहाशे साठ मेगावॅट येथील प्रकल्प पूर्णत्वास आले असून तेथे कंत्राटी कामगारांची भरती करताना स्थानिकांना अधिक प्राधान्य दिले गेले पाहिजे, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी ट्रेड युनियनचे सरचिटणीस अरुण दामोदर वीज यांच्या नेतृत्वात कामगारांनी हे निदर्शन केले. यावेळी कामगार नेते विजय पाटील, कैलाश बोबले यांनी मार्गदर्शन केले. उपमुख्य अभियंता प्रशासक Rajesh Kumar, D O P T chief industrial officer Mukesh Meshram यांनी हे अर्ज स्वीकारले. या आंदोलनकर्त्यांनी नामदार संजय सावकारे यांना देखील याबाबत पाठपुरावा व अर्ज दिलेला असून त्यात मार्ग काढावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे.
संभाल रहे हैं, ऊर्जा मंत्री है, ऊर्जा मंत्री को लेकर पूरे महाराष्ट्र का पावर स्टेशन संभाल रहे हैं. यहाँ के कामगारों को न्याय देना इनकी जो नैतिक जवाबदारी बनती है और ये न्याय नहीं दे सकते हैं तो इन्होंने अपने पद से राजीनामा दे देना चाहिए. मैं ये कहना चाहता हूँ, अगर आपने एक कमिटमेंट किया था कामगारों को कि हम उनको उन्नीस परसेंट देंगे, वेतनमान देंगे उन्नीस परसेंट, अरे पिछले जो उन्होंने बहुत से कामगारों को बीस टक्के पूर्व पूरक पद भत्ता देने की बात की थी बावनकुले सामने, वो भी बहुत से कामगारों को नहीं मिला. ये तो उन्नीस परसेंट की आप बात कर रहे हो. बहुत से कॉन्ट्रैक्टर यहाँ का कामगार को पी एफ नहीं भरते, उनका ये साइज नहीं भरते, ये साइज नहीं भरते, किमान वेतन के अनुसार उनका वेतन नहीं देते, जबकि ये महाराष्ट्र कायदे का नियम है, नियमानुसार कॉन्ट्रैक्टर ने उसको देना चाहिए. और ये सारी चीजें देखने की जवाबदारी यहाँ के मुख्य अभियंता की है. और यहाँ का मुख्य अभियंता, यहाँ के मजदूर के ऊपर जो अन्याय होता है, यहाँ का मुख्य अभियंता कॉन्ट्रैक्टर के साथ में मिलके, ठेकेदारों के साथ में मिलकर सांठगांठ कर कर यहाँ के मजदूर के ऊपर में अन्याय करता है.
हम सब हम सब.
कामगार संघटनेचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सोबत ज्यांच्यावर अन्याय होत असलेले ते कामगार सुद्धा इथे उपस्थित आहेत. इथलं प्रशासन, व्यवस्थापन मंडळी ही ठेकेदारांना आर्थिक फायद्यासाठी मदत करत आहे आणि या त्या कामगारांवर अन्याय करत आहे. मॅक्सोलचे एक ठराविक दर देऊन ठराविक दर देऊन त्यांना पगारावर ठेवलेले आहे, जेव्हा की कंत्राटी धारकांना शासनाच्या नियमानुसार पगार द्यायला पाहिजे, तसं होत नाही. की या सगळ्या मागण्यांकरता इथे वारंवार आंदोलन केले जातात, परंतु इथला चीफ इंजिनियर हा मस्तावलेला आहे, त्याला कामगारांचे प्रश्न दिसत नाहीत, तो एसी मध्ये बसून आराम करतो.
मुर्दाबाद मुर्दाबाद
जर असंच जर त्याची प्रक्रिया राहील तर त्याच्या घरावर, त्याच्या ऑफिसवर आम्ही सरळ हमला बोलू आणि आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
इतकंच बोलतो.
कृती समितीचे सगळे पदाधिकारी आणि मी वर्कर्स फेडरेशनचा झोनल अध्यक्ष भरत पाटील या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की या लोकांवर जो अन्याय चाललेला आहे, शासनाने यांना एकोणीस टक्के पगारवाढ दिलेली आहे, ती पगारवाढ सुद्धा शासन यांना देत नाही आहे. प्रशास सगळ्यात आधी मी इथलं प्रशासन जे आहे, प्रशासन आणि कामगार कल्याण अधिकारी विभाग याचा जाहीर निषेध करतो की या ठिकाणी एवढ्या संख्येने लोक उपस्थित आहे किंवा कोणते आंदोलन असतं त्या ठिकाणी ते
मुर्दाबाद मुर्दाबाद व्यवस्थापन मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद
त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं काम आहे. कामगार कल्याण अधिकारी इथला दुवा आहे, मिडिएटर आहे, शासनाचा मिडिएटर आहे, प्रशासनाचा मिडिएटर आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद
त्यांनी येऊन इथं विचारपूस केली पाहिजे, काय तुमचे प्रॉब्लेम आहे, काय काय नाही कामगारांना. पण यांना कोणतेही काही न विचारता मस्त खुर्चीवर तिथं बसलेले आहे. इथे लोक आंदोलन करताय. आमचे किती दिवस झाले आंदोलन मागेही झालं, काही त्यांना घेणं देणं नाही आहे. या ठिकाणी आता यापुढं तीव्र असं आंदोलन आता छेडण्यात येणार आहे आणि मुख्य पातळीवरती प्रशासनासोबत म्हणा शासनासोबत चांगली मिटिंग लावून आपल्या मागण्या पूर्ण करणारच आहे, शंभर टक्के पूर्ण करणार आहे. आणि मेस्कोचे काही कर्मचारी बिचारे त्यांना दहा काहीतरी दहा पर्सेंट लोक कमी केले. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोक नाही आहेत, कमी लोक आहेत, त्या ठिकाणी चोऱ्या होत आहे आणि इथलं प्रशासन फक्त बघतंय. मला असं वाटतं की इथल्या प्रशासनामध्ये काहीतरी अधिकारी त्या चिरमिरीचा विषय असल्याशिवाय ते लोक कमी केले गेले नाही आहे आणि यांना धाक दाखवत आहे की बुवा आम्ही तुम्हाला तुमचं टेंडर बंद करू, तुमचा ठेकेदार टेंडर घेणार नाही, अशा यांना धमक्या देऊन यांना बेरोजगार करायचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पण आम्ही ते आणून पाडू. आम्ही मुख्यमंत्री म्हणा, ऊर्जामंत्री म्हणा यांना जाऊन भेटू आणि यांना यांना न्याय मिळू अशी मी गवाही देतो आणि दोन शब्द संपवतो.
हम सब हम सब हम सब.
धन्यवाद.